नमस्कार, मी SLDP. तर दिनांक २६ जानेवारी २०२५ रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण नेरे हायस्कूल नेरे पनवेल येथे क्रीडा महोत्सवाच्या बक्षीस समारंभाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाची मुहूर्तमेढ आपण सर्वांनी २८ डिसेंबर २०२४ला चाखली होती. बक्षीस समारंभासाठी मेडल्स बनवणे, प्रमाणपत्र बनवणे अशी कामं हातात घेतली गेली होती. सदर उपक्रमासाठी आर्थिक मदतीची जुळवाजुळव स्नेहकुंज आधारगृहाचे सर्वेसर्वा आणि आमचे मार्गदर्शक श्री नितीन जोशी सर आणि सौ संगीता जोशी मॅडम यांनी लायन्स क्लब आणि स्नेहकुंज मार्फत केली. मेडल आणि प्रमाणपत्र बनवण्यासाठी अक्षय कोरडे तसेच सूरज बिडगर यांनी मेडलचे डिझाईनपासून तर ते मेडल्स बनवण्यापर्यंत सगळी जबाबदारी चोख पार पाडली. २६ जानेवारी रोजी संस्कृती, भावना, अक्षय, अभिषेक आणि संगीता मॅडम आदी सर्व मंडळी मिळून विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी शाळेत हजर झाले. विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यावर प्रश्न फाउंडेशन आणि स्नेहकुंजच्या पदाधिकाऱ्यांनी विविध स्पर्धेत जिंकलेल्या विद्यार्थ्यांना मेडल्स आणि प्रमाणपत्र वाटप केले. सर्व विद्यार्थ्यांचा निरोप घेऊन सर्वजण आपापल्या मार्गस्थ झाले. सदर कार्यक्रम पाहून मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं हे तुमच्या कमेंट्समार्फत नक्की आम्हाला कळवा. आमच्या मुलांचं काम आवडत असेल तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा. लवकरच भेटू साताऱ्यात झालेल्या उपक्रमाच्या एका नवीन गोष्टीसोबत.